तुला शिकवीन चांगला धडा. 15 नोव्हेंबर प्रोमोमध्ये अक्षराला हॉस्पिटलमध्ये ठेवण्यासाठी अधिपती स्पष्ट नकार देतो आणि म्हणतो, डॉक्टर, काय गोळ्या औषधं असतील ते घरी येऊन द्या. आता डॉक्टर चारूकडे बघायला लागतो. आता मात्र भुवनेश्वरीच्या प्लॅनची अधिपती चांगलीच वाट लावणार असतो. तो तिला उचलायला लागतो. चारू म्हणते, थांब अधिपती, अरे हे काय करतोस, तिची अवस्था तरी बघ. आणि ठीक आहे, तुला घेऊन जायचं ना, 2-3 दिवसानंतर घेऊन जा, तोपर्यंत अक्षरा ठणठणीत बरी होईल. अधिपती म्हणतो, नाही नाही, त्याची गरजच नाही. ती म्हणते, अधिपती तुला गरज वाटत नाही, पण अक्षरा डिप्रेशनमध्ये गेली ना, तिचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. आता चारू अधिपतीला आज काही फिरवते की तो शांत बसतो आणि विचारात पडतो. आता चारूला कळून चुकतं की अधिपती ऐकणार, त्यामुळे ती जास्तच प्रयत्न करते आणि डॉक्टरांना खुणवते. डॉक्टर म्हणतात, फक्त 2-3 दिवस द्या, जर रिझल्ट नाही आला तर तुम्ही घेऊन जा. अधिपती म्हणतो, ठीक आहे, फक्त 2-3 दिवस, पण यामध्ये मास्तरीबाईला काही झालं ना मग एकेकाला बघतो. चारूच्या बोलण्यामुळे चारू असणे डोळ्यावर पट्टीच बांधलेली असते. आजी त्याला हिंट देऊन पण जाते, ही मला भुईच वाटतीये. पण चारुहास मात्र चारूसाठी एवढा वेडा असतो की ज्या अक्षराने स्वतःचा जीव आणि संसारपणाला लावून त्याला बरं केलेलं असतं. आता चारूला जे काही करायचं असतं ते अक्षरा घरी येण्याचे पहिले, त्यामुळे ती सगळ्यांना कामाला लावते आणि अधिपती घरी येण्याचे पहिले लग्नाची सगळी तयारी करते. अधिपती घरी येतो आणि सगळी तयारी बघून म्हणतो, आता कशाला कामाला लागल्या तुम्ही? आजी आणि चारुहास घाबरतात, पण चारू म्हणते, अरे मुहूर्त अलीकडे घेतला ना म्हणून थोडीशी घाई झाली. आता अधिपती तिच्याकडे शॉकून बघत असतो आणि म्हणतो, मास्तरीबाईने जे काही ठरवलं, जी काही तारीख ठरवली त्याच तारखेला सगळं होणार. आता मात्र चारूचं काहीच चालत नाही. इकडे अक्षराला शुद्ध येते आणि ती बघते तर काय, ती हॉस्पिटलमध्ये आणि शेजारी दोन्ही नर्स झोपलेले असतात. आता भुवनेश्वरीचा डाव अक्षराला कळून चुकतो. आता अक्षरा पळणार हॉस्पिटलमधून. पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.